प्रतिज्ञा कोणी करावी? सामान्य व्यक्तीने प्रतिज्ञा करू नये. भल्या भल्यांच्या प्रतिज्ञेत सिद्धीच गेल्या नाही. ते तर तुम्ही आम्ही कोणत्या झाडाचा पाला. लोकांना अशी हौस असती का नाही, पन्नास रुपयात अख्ख्या गल्लीचा बाप होतो. पहा तुम्ही, ज्याचं घरात काही चालत नाही, भाजीत मीठ कमी पडलं बायकोला सांगायची ज्याची हिंमत होत नाही, तो गल्लीत उभा राहून उड्या हाणतो. पहा तुम्ही, ज्याचा घरात चालत नाही तो म्हणतो सरपंचाला अक्कल नाही, आमदाराला अक्कल नाही, मुख्यमंत्र्याला अक्कल नाही, पंतप्रधानाला. आणि बायको घरी कोण त्याचं ऐकत नाही. घरी काही घ्यायच्या गप्पा चुली पुढे असते, त्याची बायको स्वयंपाक हे चुलीत लाकडं घालणार, आमच्याला कळत नाही, धमका असं व्हायला नव्हतं पाहिजे, नियोजन जरा जमलं नाही. बायको म्हणे धोत्रात येस तू घुसला धोत्रात, धोतर पेटलं धोतर. ज्याला कशाचीच अक्कल नसतो गावला अक्कल शिकवतो. सामान्य व्यक्तीने प्रतिज्ञा करू नये मायबाप. इथं भल्या भल्यांच्या प्रतिज्ञा सिद्धीच गेल्या नाही. रावणासारखीची प्रतिज्ञा इथं खरी झाली नाही. रावण ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, चौदा चौकड्याचं आयुष्य, कोटी घरे जेथ काशी आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, तेहतीस कोटी देवता ज्यांनी बंदी खाण्यात कोंडल्या होत्या. गणपती बाप्पा, क्षमा मागून सांगते बरं का, गणपती बाप्पा ढोरं वळायला होते, नवग्रहाच्या पायऱ्या होत्या, वारा झाडायला होता अंगण, वरुण राजा सडा मारायला होता, सटवी बाळणपण करायला होती. रावण जर चालायला लागला तर त्याने टाकलेलं पाऊल आणि त्या पाऊलाचे हादरे व्हायब्रेशन पाताळापर्यंत जायचे, खालच्या सप्तलोका सप्तलोकांपर्यंत. एवढा ज्याचा दबदबा होता, तेहतीस कोटी देवता ज्याला घाबरत होते, ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू, चौदा चौकड्याचं आयुष्य, अख्खी लंका सोन्याची. आपली टोटल इस्टेट म्हणजे रावणाचं दिवसभराचं लाईट बिल बी होत नाही आपली टोटल इस्टेट. एवढी सगळी संपत्ती असताना, मला त्याची संपत्ती तुमच्या समोर मांडायची नाही, एवढी सगळी एकल हत्ती सत्ता असताना सगळं ज्याच्या इशाऱ्यावर नाचत होतं त्या रावणाने तीन प्रतिज्ञा केल्या होत्या. समुद्राचं खारं पाणी गोड करीन, स्वर्गाला शिडी लावीन आणि सोन्याला सुगंध आणीन. पण एवढी एकल हत्ती सत्ता असताना सुद्धा रावणाला तीन प्रतिज्ञेतली एकही प्रतिज्ञा पूर्ण करता आली नाही. जिथं रावणाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही तिथं गल्ली तो भरून कोणी बी उड्या हाणायच्या नाहीत, अजिबात नाही. आपली कधीच पूर्ण होणार नाही आपली प्रतिज्ञा.